आणि यानंतर पुढची बातमी पाहूयात. राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरतायत. विधानसभा अध्यक्षपदावरती राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा वर्णी लागतीये. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत नार्वेकर अर्ज भरतील अशी माहिती मिळतीये. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक अपडेट देतील. अभिषेक,
प्रज्ञा, एकूणच विधानसभा अध्यक्ष नेमके कोण असतील यावर मोठ्या प्रमाणात चर्चा आपल्याला होताना पाहायला मिळालेली आहे. मात्र राहुल नार्वेकर यांच्या नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. आता थोड्याच वेळात राहुल नार्वेकर हे आपल्याला अर्ज भरताना पाहायला मिळतील. प्रदेश भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, मंगलप्रभात लोढा असतील, चंद्रकांत पाटील असतील यांच्या समवेत ते आपल्याला अर्ज दाखल करताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब आपल्याला होताना पाहायला मिळतोय.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा abp maza.